नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सात तारखेला चंद्रग्रहण आहे. आता ह्या चंद्रग्रहणाचा कालावधी काय नियम आहेत ज्याचं पालन आपल्याला करायचं आहे. सर्वप्रथम ज्या काही गर्भवती महिला आहेत त्या संदर्भात खूप जास्त भीती असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांच्याबद्दलची माहिती घेणार आहोत. नेमकी मध्यकाळ, मोक्षकाळ आणि वेद कधीपासून पाळावे आणि तुमच्या घरात जर आजारी व्यक्ती असेल, गर्भवती महिला असेल तर त्यांनी काय काळजी घ्यावी आणि ह्या कालावधीमध्ये नेमकं काय करावं आणि काय करू नये त्या संदर्भातली सर्व माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम चंद्रग्रहण म्हणजे काय बघा, जेव्हा पृथ्वी ही चंद्र आणि सूर्य याच्यामध्ये येते तेव्हा त्याला चंद्रग्रहण असं म्हणतात. आणि ह्या परिस्थितीमुळे पृथ्वीची सावली ही चंद्रावर पडते आणि कितीही नाही म्हटलं तर थोड्या वेळासाठी जरी पौर्णिमा असणार आहे, थोड्या वेळासाठी चंद्र झाकणार आहे. आणि जेव्हा पृथ्वीची सावली चंद्रावर पडते तेव्हा चंद्राचा रंग हा तांब्याच्या रंगा म्हणजे तांब्याचा जो आपला तांब्या असतो ना त्या रंगासारखा होतो, ज्याला आपण चंद्रग्रहण असं म्हणतो. जेव्हा चंद्राची सावली ही नाहीशी होते तेव्हा ना जे काही सूक्ष्मजीव आहेत ना, जे काही विषाणू आहेत त्यांचा संसर्ग खूपच जास्त प्रमाणात पसरतो. मग त्याच्यामुळे ह्या ग्रहण काळामध्ये अन्न न खाणे किंवा आपल्या घरातलं जे काही अन्नधान्य आहे त्याची आपण थोडीफार काळजी घेत असतो. याच्यात बघा, सगळेच लोक ग्रहण पाळतात असं नाही. जे लोक काही पाळत नाहीत त्यांनी काहीच पाळू नये, पण ज्या लोकांना भीती आहे तर त्यांनीसुद्धा भीती बाळगू नये, कारण चंद्रग्रहण हे वाईट आहे असं अजिबात नाही आहे. एवढंच आहे की जी काही शास्त्रीयदृष्ट्या माहिती आहे की थोडीफार काळजी वगैरे आपणही घेणं, आपल्या घरच्यांची पण घेणं हे महत्त्वाचं आहे. बघा, आता जो वेदकाळ आहे तर हा रविवारी म्हणजे सात तारखेला रविवारी दुपारी बारा वाजून सदोतीस मिनिटांचा वेदकाळ लागणार आहे. मग काय बारा नंतरच खायचं नाही का, असं अजिबात नाही. ह्या वेदकाळामध्ये ना तुम्हाला मी शॉर्टकट सांगते. हा जो वेदकाळ आहे बारा वाजून सदोतीस मिनिटांचा, आधी ना तुम्ही खाऊन घ्या. म्हणजेच काय, दुपारचं जेवण जे तुम्ही सात बारा सदोतीसच्या मिनिटांच्या आधी खाऊ शकता. आणि जो काही काळ सुरू होणार आहे, जो काही चंद्रग्रहणाचा काळ खरा तर सुरू होणार होता होतो तो पाच वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होतो. मग एकदा बारा वाजून बारा मिनिटांपासून जेवण केल्यानंतर जेवणाचं करायचं नाही का, असं अजिबात नाही आहे. जो ग्रहणाचा काळ आहे तो तुम्हाला सांगते, बघा, ग्रहण स्पर्शाचा जो काळ आहे तो रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. ग्रहण मध्याचा जो काळ आहे तो रात्री अकरा वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. आणि ग्रहण मोक्ष हा काळ एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजेच काय, टोटल जो ग्रहणाचा कालावधी आहे हा तीन तास तीन तास तीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता तुम्हाला थोडक्यात सांगते, सकाळचं जेवण ना बारा वाजून सदोतीस मिनिटांपर्यंत तुम्ही करून घ्या. त्याच्यानंतर पाच वाजून पन्नास मिनिटांचा आधी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही जेवा, नाहीतर नऊ वाजून सत्तावन्न मिनटं म्हणजे दहाच्या आत उरकून घ्या सगळं जेवण. म्हणजे संध्याकाळचं जेवण नऊ वाजून सत्तावीस मिनिट सत्तावन्न मिनिटांच्या आधी उरकून घ्यायचं. नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ग्रहणाचा काळ सुरू होणार आहे. बघा, आपल्या घरात जर आजारी व्यक्ती असेल किंवा जर कोणी लहान बाळ असेल किंवा गर्भवती महिला असेल त्यांना सांगते, ह्या कालावधीमध्ये म्हणजे खरं तर पाच पन्नास मिनिटांनी पाच वाजून पन्नास मिनिटांनी आपल्याला वॉशरूमचा वापर नाही करायचा आहे. मलमूत्र विसर्जन तुम्हाला करायचं नाही. पण बघा, जर तुम्हाला अगदी मेडिकल प्रॉब्लेम आहेत, आपलं जेव्हा आठवा नववा महिना होतो तेव्हा आपलं ब्लडर खूप खाली भरतं आणि आपल्याला वारंवार वॉशरूमचा वापर करावा लागतो, वारंवार आपल्याला वॉशरूमला जावं लागतं, मलमूत्र विसर्जन करावं लागतं. मग अशा वेळेस तुम्ही गेला तरी चालेल, कारण या सगळ्या नियमांपलीकडे तुमची काळजी, तुमची तब्येत ही महत्त्वाची आहे. मग काय करायचं, पाच वाजून पन्नास मिनिटांनी तुम्ही मलमूत्र विसर्जन वगैरे सगळं करू शकता. नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत म्हणजे नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर म्हणजे दहा नंतर तुम्हाला काय करायचं ना की सगळ्यात आधी तर गर्भवती महिलांनी चिरणं कापणं या गोष्टी करूच नयेत. आता हे कितपत खरं आहे कितपत खोटं आहे माहिती नाही, पण अर्थात गर्भात एक बाळ आहे तर आपण ह्या काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
ज्यांना नाही घ्यायची त्यांनी नाही घेतली तरी चालेल, पण मला माहिती आहे की आपण कितीही म्हटलं तरी या गोष्टींचं पालन करतो. आता बघा, सगळ्यात आधी तर चंद्रग्रहण हे रात्री असणार आहे. तुम्ही जेमतेम अकरा बारा वाजेपर्यंत जागाल, नंतर काय तर आपण झोपूनच घेतो. मग काय करायचं, जोपर्यंत तुम्ही जागे आहेत पाच पन्नासपासून संध्याकाळी पाच पन्नासपासून जेवढी सेवा करता येईल तुम्हाला तेवढी सेवा करायची आहे. नाम जप करायचं आहे. तुम्ही तर्पण विधी करू शकता. तुम्ही गुरुचरित्र अवतरणिका म्हणजे गुरुचरित्राचा त्रेपन्नावा अध्याय किंवा गुरुचरित्र अवतरणिका जी आपल्या स्वामी नित्यसेवेमध्ये आहे, स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करू शकता, नवनाथ पारायण करू शकता किंवा नवनाथाची अवतरणिका तुम्ही पठण करू शकता. आपल्याला गायत्री मंत्र, महामृत्युंजय मंत्र जे तुम्हाला येतं, व्यंकटेश स्तोत्रम, श्रीसुक्तम जेवढं तुम्हाला जमतं, दुर्गा सप्तशती पाठ करू शकता, मल्हारी सप्तशती पाठ तुम्ही करू शकता आणि तुम्हाला जितकी सेवा करता येईल ना तेवढी या कालावधीमध्ये करा. चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये बरेच लोक असं आहे की एखादा मंत्र सिद्ध करता येईल, एखाद्या पवित्र नदीच्या ठिकाणी जाऊन स्वतःच्या कमरे इतक्या पाण्यापर्यंत ते एकदा जरी तो मंत्र जप केला तर तो मंत्र सिद्ध होतो. तुम्ही श्री स्वामी समंत्र समर्थ मंत्राचा जप अखंड जप करू शकता. आणि खरं सांगू का, मनाचा कारण चंद्र ना मनाचा कारक आहे. प्रत्येकाचं मन खूप चंचल असतं, इकडे तिकडे भरकटत असतं. ज्यांना चंद्र ज्यांचा चंद्र बलवान होतो ना तो प्रत्येक गोष्टीमध्ये गोष्टींवर मात करू शकतो. प्रत्येक डिसिजन त्यांचा कधीही चुकत नाही. एखाद्याच्या पत्रिकेत जर चंद्र खराब असेल ना तर तर नक्कीच त्याने ह्या चंद्रग्रहणामध्ये त्याने जास्तीत जास्त उपासना करावी. तर तुम्ही ओम सोम सोमाय नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करू शकता. जेवढी तुम्हाला जास्त सेवा करता येईल तेवढी तुम्ही जास्त सेवा करा. भले तुम्ही कुठल्याही देवाची सेवा करत असाल, तुम्हाला जेवढी करता येईल तितकी तुम्ही सेवा सेवा करा. प्रेग्नेंट महिलांना सांगते, नऊ वाजून सत्तावन्न मिनटं झाले ना की एकदा बं एका बंदिस्त खोलीत बसा. बंदिस्त खोलीत म्हणजे चंद्रग्रहण बघू नये. आता ज्यांना वाटतं त्यांनी बघावं, ज्यांना वाटतं की अजिबात बघू नये त्यांनी काय करायचं ते आपापल्या ह्याच्यावर आहे. तुम्ही दिवाणवर बसा, तुम्ही खुर्चीवर बसा, तुम्ही छानपैकी जेवढं मंत्रस्तोत्र तुम्हाला येतात, रामरक्षा तुम्ही सिद्ध करू शकता, तुम्ही मारुती स्तोत्र, हनुमान चालिसा, ज्या सेवा तुम्हाला माहिती आहेत ना, ज्या सेवा तुम्ही करू शकता त्या तेवढ्या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. मग ते कितीही असो. पण आता काय होतं ना, दहाचा टाईम असतो की आपण जेमतेम बारापर्यंत झोपून जातो, काही हरकत नाही. तुम्ही चंद्रग्रहणाच्या काळामध्ये झोपलात तरीही काही हरकत नाही. तुम्ही तर्पण विधी, तुम्ही पित्राची सेवा, तुमच्या गुरूंची सेवा, तुमच्या कुलदेवीची ती सेवा, सगळं तुम्ही करू शकता. आता सगळं जागरण करणं जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही करावी, नाही शक्य होत तर तुम्ही जागरण नाही केलं तरीही चालतं. जे काही नियम होते ते तुम्हाला पाळायचे आहेत. आता एखाद्या वेळेस असं होतं की खरं तर दहा वाजायच्या नंतर तुम्ही वॉशरूमचा वापर नाही करू शकत किंवा तुम्ही अन्न ग्रहण करूच नका, तुम्हाला मी सांगते ना. मग अशा वेळेस तुम्ही दहाच्या आत भरपूर खाऊन घ्या, त्याच्याबरोबर तुम्ही गोळ्या वगैरे ज्या तुमच्या आहेत त्या घेऊ शकता. एवढंच आहे की फक्त तुम्हाला वॉशरूमचा वापर टाळावा. मग अगदी बारा वाजता जर तुम्हाला वॉशरूम आली किंवा नाही मला जायचंच आहे आणि मला मी ती गेल्याशिवाय होतच नाही आहे, तर मग अशा वेळेस तुम्ही नाही पाह तुम्ही नाही पाहिलं तरी चालेल. कारण शास्त्रात आपण तेच सांगितलं आहे की जर तुमची तब्येत बरी नाही तर एखाद्याला प्रॉब्लेम आहे तर त्याला कंट्रोल होत नाही, तर मग त्यांनी अशा वेळेस थांब त्याने थांबलंच नाही पाहिजे. तुम्ही जसं तुमच्या तब्येतीनुसार आहे तसं सगळं करू शकता. आणि ज्यांचं सगळं ठणठणीत आहे त्यांनी सत्यनारायण वगैरे आवर्जून करायचं आहे. भगवान विष्णूंची सेवा चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये तुम्ही दानधर्म कर्म करू शकता. अगदी दहा वाजता मग आंघोळ करावी लाग करायची असते. रात्री बारा रात्री जो काही चंद्रा चंद्र जो ग्रहणाचा काळ आहे मग तुम्ही आंघोळ वगैरे करून मंत्र साधना उपासना करू शकता. आणि मग एकदा तुमचं ग्रहण सुटलं की मग एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ग्रहण सुटलं की बरेच लोक डबल आंघोळ करतात. मग तुम्ही दानधर्म करू शकता. आता एक वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंतचा जागणार नाही, मग कोणी डबल आंघोळ करणार नाही. मग अशा वेळेस तुम्ही झोपून घ्यावं, सकाळी उठून आंघोळ करावी. आणि छानपैकी बघा आता आधीच्या काळामध्ये की नाही आपणही करतो, आता पण आपल्या घरातली जे धान्य आहे मग गव्हाचा पीठ किंवा बाजरीचं ज्वारीचं जे काही पीठ त्याच्यामध्ये ना प्रत्येक पिठामध्ये तुळशीचं पान टाकायचं आहे. तुमचं जे अन्नधान्य असेल ना तर एखादी भाजी बनवली असेल जी जास्त झाली आहे त्याच्यात तुम्ही तुळशीपत्र टाकू शकता. आता त्याचं कारण काय तुम्हाला सांगते बघा. तुळशीमध्ये सुद्धा जसं मी तुम्हाला सांगितलं की जेव्हा चंद्रग्रहण होतो ना तेव्हा विष विषाणूचं संक्रमण होतं खूप जास्त प्रमाणात, कारण चंद्र झाकलेला असतो. मग अशा वेळेमध्ये आपल्याला आपल्या अन्नदानामध्ये त्या विषाणूंचा समाविष्ट जरी झाला तरीसुद्धा त्या विषाणू जरी झाले तर ते चुकून तरी सुद्धा आपण जेव्हा तुळस त्याच्यामध्ये टाकत असतो ना तर त्या तुळशीमुळे, त्या तुळशीच्या सुगंधामुळे त्या जे काही पदार्थ आहेत ना त्याच्यामध्ये तुळस ही अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी असते. जरी काही एखादा विषाणू आला असेल सुद्धा तर त्या अन्नधान्यांमध्ये जात नाही. त्याचं कारण आहे. मग त्याच्या तुमच्यामध्ये तुमच्याकडे डाळी साळी असेल किंवा गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ, बाजरीचं पीठ जे काही असेल त्याच्यामध्ये तुम्ही तुळशीचं पान टाकू शकता. आणि ग्रहण वाईट नाही आहे, फक्त प्रेग्नेंट महिलांनी काही नियम आहेत त्यांच्यासाठी पाळायचे.
जर की जसं की दहाच्या आत खाऊन घ्यावं, सकाळी साडेबाराच्या आत खाऊन घ्या, मग बारा आणि सातच्यामध्ये खायचं नाही असं अजिबात नाही आहे. तुम्ही खाऊ शकता, भरपूर खाऊन घेऊ शकता, पण
आपण सुरुवातीला सांगितलेल्या वेळेमध्ये खाऊन घ्यावं. आणि असं म्हणतात ना की जो आपला ग्रहणाचा कालावधी आहे ना त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं काय आहे तर अशा काही गोष्टी की ज्या सर्वांनी पालन करायच्या आहेत, त्या म्हणजे
ब्रह्मचर्याचं पालन करावं. बाकी तुम्ही सामूहिक सेवा किंवा तुम्ही अगदी वाचता येत नाही, लिहिता येत नाही आहे, तुम्हाला जे काही मंत्र स्तोत्र साधना तुम्ही करू शकता. आता ग्रहणाच्या काला कालावधी कालामध्ये मोबाईलचा वापर नाही आहे करायचा तुम्हाला. तुम्ही मंत्र साधना उपासना तुम्ही तुम तुम्हाला जितकी जमेल तितकी करा. तुम्ही एक दिवसीय मंडल करू शकता, तुम्ही व्यंकटेश स्तोत्राची जी सेवा आहे ती करू शकता आणि तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता. तुम्ही कुठली पण मंत्रसाधना आहे, जे काही स्तोत्र आहे ते तुम्ही सिद्ध करू शकता. या कालावधीमध्ये केलेल्या सेवेचं अनंत पटीचं पुण्य आपल्याला मिळत असतं. आणि नक्कीच ज्याचा चंद्र खराब आहे त्याने तर हे नक्कीच उपासना करावी. प्रत्येक जणाने चंद्राची उपासना करावी. अगदी दहा वाजेनंतर दहा ते दीड वाजेपर्यंत एक माळ जरी तुम्ही ओम सोम सोमा ओम सोम सोमाय पा नमः पहा ह्या मंत्राचा जरी जप केला तरी तुम्हाला खूप चांगला अनुभव येईल. जेवढी से सेवा तुम्हाला करता येईल तेवढी तुम्ही ह्या चंद्रग्रहण कालावधीमध्ये करावी. चंद्रग्रहण वाईट वगैरे आहे अजिबात नाही. आजकाल ना असं म्हटलं जातं की कितीही नाही म्हटलं ना तर पण ह्या गोष्टी करणं, ज्या महिला प्रेग्नेंट नाही त्यांनी चिरू शकता. अगदी तुम्ही दहाच्या आत पटापट स्वयंपाक करून भांडी वगैरे घासून तुमच्या मोकळ्या जास्तीत जा वेळेमध्ये जास्तीत जास्त सेवा आहेत ना तेवढं जास्तीत जास्त करून घ्या. तर काही अडचण असेल, काही वाटलं तर नक्की कमेंट करा. आणि आजच्यासाठी झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. काही चुकलं असेल, काही राहिलं असेल तर मनापासून क्षमा मागते. काही जरी समजलं नसेल तर त्यासाठी नक्की कमेंट करा. अजून एक दिवस आहे आपला ग्रहण चालू होण्यासाठी. काही वाटलं तर त्या कमेंटसाठी मी तुम्हाला समजलं नसेल व्हिडिओ तर त्यासाठी पटकन एखादा शॉर्ट तरी टाकेन किंवा कम्युनिटीमध्ये कमेंटमध्ये उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करेन. तर असे हा आजचा व्हिडिओ आहे चंद्रग्रहणाच्या कालावधीमध्ये काय करावं किंवा काय करू नये याच्यासाठीचा. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. ज्यांना हवा असेल त्यांच्यासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तसंच पाहत आहात तर नक्की सबस्क्राईब पण करा, कारण माहितीपूर्ण व्हिडिओ रोजच्या रोज आपल्या चॅनलवर येत आहेत. चला तर मग परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसाठी आणि नवीन स्वामींच्या सेवेसोबत. सर्वांना श्री स्वामी समर्थ.